असलेली आहे. जनसंवाद उपक्रमाअंतर्गत अजित पवारांचा मतदारसंघामध्ये दौरा होतोय. hadapsar मध्ये एकोणीस समस्यांसाठी वेगवेगळे काउंटर्स उभारण्यात आलेले आहेत. PMLA, जलपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, police असे विविध काउंटर्स उभारण्यात आलेत आणि त्या त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही पाचारण करण्यात आले. जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्तांसह वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहेत आणि त्यामुळे आता महानगरपालिकांच्या अनुषंगाने अजित पवारांनी तयारीला सुरुवात केली आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या परीने आता महानगरपालिकांना सामोरं जाण्यासाठी तयारी करताना आपल्याला दिसतोय आणि अजित पवारांनी देखील आता अशाच पद्धतीनं तयारी सुरू केली आहे. जनसंवाद उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि या उपक्रमाअंतर्गत अजित पवारांनी मतदारसंघात दौरा आयोजित केलाय. hadapsar मध्ये एकोणीस समस्यांसाठी वेगवेगळे काउंटर उभारण्यात आलेत. यामध्ये PMLA, जलपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन आणि police अशा विविध काउंटर्सची उभारणी करण्यात आली आहे. त्या त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा पाचारण करण्यात आलंय. जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्तांसह वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित असल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे अत्यंत स्थानिक पातळीवरच्या मुद्द्यांचा विचार करता ही काउंटर्स उभारण्यात आलेली आहेत आणि लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी अशा पद्धतीनं आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रयत्न केले जात आहेत. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. मंदार, ajit pawar कशा पद्धतीनं निवडणुकांना सामोरं जाण्याची तयारी करतायत आणि काय योजना आहे हे काउंटर्स उभारण्यामागची?
अजित पवारांच्याकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यासाठी हा जनसंवाद उपक्रम संपूर्ण राज्यभरात राबवला जाणार आहे. त्याची सुरुवात पुण्यातून होतो होते आहे. खरं तर हा शासकीय उपक्रम आहे, मात्र या माध्यमातून ajit pawar त्यांचं स्वतःचं आणि त्यांच्या पक्षाचं या ठिकाणी प्रमोशन करून घेत आहेत. hadapsar विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवारांच्या सोबत आपल्याला पुण्याचे जिल्हाधिकारी पाहायला मिळत आहेत, पुणे महापालिकेचे आयुक्त पाहायला मिळत आहेत, पुण्याचे जे सहपोलीस आयुक्त आहेत ते पाहायला मिळत आहेत आणि इतर सगळे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी अजित पवारांच्या या जनसंवाद उपक्रमामध्ये सहभागी आहेत. ajit pawar त्यांच्या पालकमंत्री पदाचा पुरेपूर उपयोग करून घेताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. या hadapsar विधानसभा मतदारसंघाबरोबरच इतरही विधानसभा मतदारसंघांमध्ये पुण्यातल्या आणि राज्यातल्या हा उपक्रम राबवला जाणार आहे आणि अर्थातच याबद्दल अजित पवारांचा जो मित्र पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, या पक्षाकडून, या पक्षाच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. कारण ajit pawar त्यांच्या सत्तेचा उपयोग पुन्हा एकदा पुण्याची सत्ता काबीज करण्यासाठी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मोठी गर्दी आहे. एकूण एकोणीस स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. लोकांचे वेगवेगळे प्रश्न असतील, मग ते पोलिसांशी संबंधित असतील, महसूल खात्याशी संबंधित असतील किंवा आणखी कोणत्या विषयाशी संबंधित असतील, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा त्या प्रश्नांचं निराकरण, त्या प्रश्नांची सोडवणूक या ठिकाणी अजित पवार.
निश्चित, त्यामुळे स्थानिक पातळीवरती लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याकडे आता प्रत्येक पक्षाकडून लक्ष देण्याचा प्रयत्न होत असल्याचं आपल्याला दिसतंय आणि अजित पवारांनी त्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकलंय. मंदार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
आणि यानंतर थेट जाऊयात शिवसेना.